पुणे-बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील शिरोली इथल्या सांगली फाट्यावर दररोज सायंकाळच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होतीये. ही वाहतूक कोंडी मानवनिर्मित असून त्याचं खापर मात्र शिरोली MIDC पोलिसांच्या माथ्यावर फोडलं जात आहे. सांगली फाट्यावर वाहतुकीची कोंडी झाली तर तावडे हॉटेलपर्यंत वाहनांच्या रांगा लागतायत. त्यामुळं वाहनधारकांनीही वाहतुकीच्या नियमांचं पालन करून आपल्यामुळं इतर वाहनधारकांना त्रास होऊ नये याची जाणीव ठेवण्याची गरज आहे.
पुणे-बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कागल ते सातारा या रस्त्याच्या सहा पदरीकरणाचं काम सध्या सुरू आहे. त्यामुळं शिरोली इथल्या सांगली फाट्यावर रोज वाहतुकीची प्रचंड कोंडी होतीये. ही वाहतूक कोंडी मानवनिर्मित असून याचा त्रास वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात बसतोय. या परिसरातील सहा पदरीकरणामध्ये गेलेली घरं, जागा आणि शेतीची नुकसान भरपाई अजून मिळाली नसल्यानं या परिसरातील काम अतिशय संथ गतीनं सुरू आहे. या रस्त्याचं काम घेतलेला ठेकेदारही सुस्त असून रस्ते विकास महामार्ग, भूसंपादन विभाग आणि ठेकेदार यांच्यात समन्वय नाही. ठेकेदारानं सांगली फाट्यावर पिलर उभा करण्याचं काम सुरू केलंय. त्या ठिकाणी अरुंद रस्ता असून सेवा रस्त्यावर काळी वाळू टाकली आहे. त्याबरोबरच एक चहाचं दुकानही रस्त्यात आडवा असल्यानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कोंडी होताना दिसतीये. या रस्त्यावरचं अतिक्रमण काढण्याची जबाबदारी रस्ते विकास महामंडळाची आहे. मात्र तिथले अधिकारी मूग गिळून गप्प आहेत, तर इतर विभाग जबाबदारी टाळत असल्यानं दररोज वाहतूक कोंडी वाढत आहे. त्यातच सांगली मिरजकडे जाणाऱ्या ST buses बस थांब्याऐवजी रस्त्यात मधोमध थांबत असल्यानं या ठिकाणी काही काळ वाहतूक जाम होते. वाहतूक सुरळीत करण्यासाठी शिरोली MIDC पोलिसांची दररोज तारांबळ उडतीये. त्यामुळं या चौकातील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी वाहनधारकांनी शिस्तबद्धरित्या वाहनं चालवणं आणि या मार्गावरील सर्व अतिक्रमणं रस्ते विकास महामंडळानं हटवणं गरजेचं आहे.